माझे काका श्री राजेंद्र जगन्नाथ दोंदे यांचा 60वा वाढदिवस. आम्ही सर्वांनी त्यांच्यासाठी सरप्राईज प्लॅन केला. आता ते त्यांचं मनोगत व्यक्त करतील.
बऱ्याच लांबून पाहुणे आलेले आहेत आणि ह्या कार्यक्रमाबद्दल मला मुलांनी काहीच सांगितलेलं नव्हतं. तर मुलांनी सांगितलं.
आलेले सर्व नातेवाईक हे त्यांच्या परीने त्यांचं मनोगत व्यक्त करतायत. काकांचं औक्षण करताना. आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. हॅपी बर्थडे काका, happy birthday. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काका, happy birthday to you. Thank you, thank you all of you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.